नमस्कार, मी अंकिता उराडे vidarbha majha मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. राळेगाव शहरातील वाढत्या अतिक्रमणांना सध्या जनता पूर्णपणे वैतागून गेली असतानाच आता राळेगाव शहर पोलीस स्टेशन कडून शहरातील या अवैध अतिक्रमणाविरोधात कारवाईची करण्यात आली आहे. तसेच सध्या राळेगाव शहरातील कळंब वकडी सिमेंट हायवेवरील रावेरी पॉइंट तसेच शहरातील सर्वच महत्त्वाच्या जागेवर अनेक अवैध अतिक्रमणे झाली असून यावर राळेगाव पोलीस स्टेशन कडून कार्यवाही करण्यात आली असून जवळपास अनेक अतिक्रमणे काढून टाकण्यात आली असून वकडी कळंब या हायवेवरील सरकारी जागेवर असणाऱ्या या अतिक्रमण धारकांना नोटिसेस सुद्धा बजावण्यात आल्या आहेत. तसेच शहरातील वाढत्या अतिक्रमणे बाबतीत नगरपंचायत कार्यालयात सुद्धा नोटीस देऊन सूचित करण्यात आले आहे. तरी शहरात असणाऱ्या अतिक्रमण धारकांनी आपली सरकारी जागेवर अतिक्रमणे त्वरित काढून सहकार्य करावे असे आवाहन राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्याम सोनटक्के यांनी सांगितले आहे.
राळेगाव टाउनमध्ये शहरामध्ये जे अ, रोडवरचं अतिक्रमण आहे आणि ज्याने रहदारीस अडथळा निर्माण होतो आहे, यामुळे एखादा गंभीर अपघात होऊ शकतो आणि हे जे अतिक्रमण केलेलं आहे हे अगदी रोडवर आहे, त्याच्यामुळे हे अतिक्रमण काढणं गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही हे काढतो आहे आणि भविष्यातसुद्धा हे अतिक्रमण इथे होणार नाही याची काळजी अ, सगळ्या आपल्या गावकऱ्यांनी पण घ्यायची आहे आणि त्यांनी मदत पण करायची आहे याच्यामध्ये काढायला, कारण की हे अतिशय चांगलं काम आहे आणि रोडवर अतिक्रमण करणं हे कायदेशीर नाही आहे, गैरकायदेशीर कृत्य आहे, यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
राळेगाव शहरातून जाणाऱ्या वकडी कळंब या हायवेवरील दोन्ही बाजूनी सरकारी जागेवर अतिक्रमणे झाल्यामुळे वाहतुकीस प्रचंड अडथळा निर्माण होत असून त्यामुळे पोलीस स्टेशन तर्फे ही कार्यवाही करण्यात आली असून या सर्व अतिक्रमण धारकांना नोटिसेस सुद्धा बजावण्यात आल्या आहेत. भविष्यात अशाच प्रकारच्या कार्यवाही या अतिक्रमण धारकावर करण्यात येणार असून याकरिता शहरातील सुजाण नागरिक व नगरपंचायत कार्यालयाची सहकार्याची भूमिका महत्त्वाची असून सध्या नगरपंचायत कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नसल्याने कार्यवाही करताना काही अडचणी येत असल्याने सांगितले आहे. भविष्यात अशाच प्रकारच्या कार्यवाही या अतिक्रमण धारकावर करण्यात येणार असून याकरिता शहरातील सुजाण नागरिक व नगरपंचायत कार्यालयाची सहकार्याची भूमिका महत्त्वाची असून सध्या नगरपंचायत कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नसल्याने कार्यवाही करताना काही अडचणी येत असल्याने त्यांनी सांगितले. vidarbha majhaसाठी गुड्डू मेहता, यवतमाळ. ताज्या घडामोडीसह बघत रहा vidarbha majha. धन्यवाद.